गौताळा औट्रम घाट चंदन तस्करी, प्रधान मुख्य वनसंरक्षकांचा खोट्या अहवालावर कठोर आदेश, चौकशीला गती. नागपूर जळगाव गौताळा औट्रम घाट अभयारण्य, पाटणादेवी विभाग, जळगाव येथील चंदन वृक्षांच्या बेकायदेशीर कत्तल व तस्करी प्रकरणात सादर झालेल्या तपास अहवालातील गंभीर त्रुटींवर आता प्रधान मुख्य वनसंरक्षक, वन्यजीव, महाराष्ट्र राज्य, नागपूर यांनी कठोर भूमिका घेतली आहे. Crime and Corruption Control Association CCCA या संस्थेने दाखल केलेल्या तक्रारीनंतर प्रधान मुख्य वनसंरक्षकांनी मुख्य वनसंरक्षक, वन्यजीव, पश्चिम विभाग, मुंबई यांना या प्रकरणाची सखोल चौकशी करून आवश्यक कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश जारी केले आहेत. दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी पत्र क्र. 2693/25 अंतर्गत हा महत्त्वपूर्ण आदेश देण्यात आला आहे. यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या प्राथमिक अहवालातील दिशाभूल करणारी माहिती, जीपीएस व पंचनाम्यांचा जाणूनबुजून केलेला अभाव आणि आकडेवारीतील गंभीर विसंगती यावर सविस्तर चौकशी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अहवालातील गंभीर त्रुटी, सत्यता धोक्यात. सीसीसीएने तक्रारीत निदर्शनास आणलेल्या गंभीर त्रुटींमुळे वन विभागाच्या नोंदींची सत्यता आणि तपास प्रक्रियेवरील विश्वास धोक्यात आल्याचे स्पष्ट झाले आहे. अहवालातील मुख्य त्रुटी खालीलप्रमाणे आहेत. विरोधाभासी आकडेवारी. बोढरा व बोढरा बीट येथील चंदन वृक्षांची संख्या अहवालात परस्परविरोधी नमूद करण्यात आली आहे. अपूर्ण तपासणी. अभयारण्याच्या विशालतेच्या तुलनेत केवळ दोन बीटचीच तपासणी करून अहवाल सादर करण्यात आला. पुरावे वगळले. जीपीएस पुरावे, टॅग व स्थळनकाशे हेतुपुरस्सर वगळण्यात आले आणि अहवालात खोट्या माहितीचा समावेश करण्यात आला. प्रधान मुख्य वनसंरक्षकांचे तीन महत्त्वपूर्ण निर्देश. प्रधान मुख्य वनसंरक्षक, वन्यजीव यांच्या आदेशानुसार मुख्य वनसंरक्षक, वन्यजीव, पश्चिम विभाग, मुंबई यांना खालीलप्रमाणे तातडीने कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. 1. विभागीय चौकशी, डिपार्टमेंटल इन्क्वायरी. चुकीचा अहवाल सादर करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979च्या नियम 8 आणि 10 अंतर्गत तातडीने विभागीय चौकशी सुरू करावी. 2. फौजदारी कारवाईचा विचार. चुकीच्या माहितीचा समावेश असलेल्या अहवालाच्या आधारे आयपीसी कलम 218, शासकीय नोंदीत खोटा मजकूर समाविष्ट करणे, 409, शासकीय मालमत्तेचा गैरवापर आणि 120 बी, गुन्हेगारी कट अंतर्गत आवश्यक फौजदारी कारवाई विचारात घ्यावी. 3. Forensic audit. सर्व जीपीएस टॅग पुरावे आणि पंचनामे यांचे स्वतंत्र फॉरेन्सिक ऑडिट करून त्यांची सत्यता निश्चित करावी. भ्रष्टाचार लपवणाऱ्यांवर मोठा प्रशासकीय झटका. या निर्णयाचे स्वागत करताना क्राईम अँड करप्शन कंट्रोल असोसिएशनच्या महासंचालकांनी सांगितले की हा आदेश म्हणजे भ्रष्टाचार, चुकीचे अहवाल आणि पर्यावरणीय गुन्हे लपविणाऱ्यांवर मोठा प्रशासकीय झटका आहे. आम्ही मागणी करतो की या चौकशीत सहभागी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कायद्यानुसार तातडीने आणि कठोर कारवाई व्हावी. सीसीसीएने व्यक्त केलेल्या विश्वासाप्रमाणे या कठोर निर्णयामुळे वन विभागात प्रामाणिक तपास आणि जबाबदारीची भावना पुन्हा दृढ होईल.
या प्रकरणावर पुढील काही दिवसांत सीसीसीए स्वतंत्र सार्वजनिक निवेदन आणि पुराव्यांसह सविस्तर माहितीपत्रक प्रसिद्ध करण्याची शक्यता आहे. या आदेशामुळे गौताळा औट्रम घाट अभयारण्यातील चंदन तस्करी प्रकरणाच्या तपासाला आता अधिकृतपणे गती मिळाली असून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होण्याची शक्यता बळावली आहे.